या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नवे पारगाव इथल्या 3 ठिकाणच्या घराला कुलप नसल्याची पाळत ठेवून अज्ञात चोरट्यानं 8,000च्या रोख रकमेसह 6.5 तोळ्याच्या दागिन्यांवर डल्ला मारून तो चोरटा पसार झालाय. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या पाराशर नगरातील 3 घरांची कुलप तोडून चोरट्यांनी दागिन्यांची चोरी केली. घटना शनिवारी मध्यरात्री झाली आहे आणि या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली असून घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार तळसंदे नवे पारगाव दरम्यान पाराशर नगर येथील सुहास डोईजड यांच्या घरात राजीव विलास कदम भाड्यानं राहतात. पती पत्नी शिक्षक उन्हाळी सुट्टीसाठी निपाणीला गेले होते. राजीव कदम यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी तिजोरीतील रोख 8,000 रुपये चोरले. दुसऱ्या गल्लीत तानाजी विलास जाधव राहतात. नातेवाईकाचं निधन झाल्यानं हे कुटुंब कोडोलीला गेलं होतं. त्यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. तिजोरीचे कुलूप तोडून तिजोरीतील 5 तोळ्यांचे दागिने चोरट्यांनी चोरले. जाधव यांच्या घराजवळ कृष्णात शंकर साळुंके हे कुटुंब राहतं. ते देखील परगावी गेले होते. चोरट्यांनी साळुंके यांच्या घराचे कुलूप तोडून तिजोरीतील 1 तोळ्याची सोन्याची चेन, 3 ग्रॅमची अंगठी आणि चांदीचा दागिना चोरला. चोरट्यानं बंद घराच्या दरवाजांचे कडे कोयंडे कुलपे तोडून घरात प्रवेश केला असला तरी शेजाऱ्यांना याची चाहूल लागली नाही. शिक्षक राजीव कदम हे आपल्या कुटुंबासमेत सुट्टीला निपाणी गावी गेले असताना घरातील सर्व दागिने सोबत घेऊन गेले होते, त्यामुळे त्यांचे दागिने वाचले. वारणा कोडोली पारगाव या परिसरात बंद घरावर पाळत ठेवून वारंवार चोरीचे प्रकार घडत आहेत. यामुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरीची माहिती मिळताच वडगाव पोलिसांनी चोरीची माहिती घेतली. श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांनी तपास सुरू केला आहे. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.